आजच्या या अभूतपूर्व पंकजाताईंनी चालू केलेल्या दसरा मेळाव्याला उपस्थित असलं तुम्ही केल्यामुळं तुम्हाला माहित नाही काय काय झालंय एक गोष्ट ऐकता गोष्ट ऐकता का एक मग शांत बसा शांत बसा शांत बसा आजच्या या दसरा मेळाव्याला इथं उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या माझ्याही लाडक्या भगिनी राज्य मंत्रिमंडळातील मंत्री, मंत्री। पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित माजी खासदार माझ्या भगिनी प्रीतम ताई तुम्ही खाली बसा बाज झाले ना नाटक हेच करीत आलो मी पण बस खाली आम्ही साहेब स्टेजवर असलं की खाली असंच करायचं आम्ही बसा ए इथे खाली बस रे खाली बस जरा टेक टेक सिटून घे सिटून व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जानकर साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील आपण बराच वेळ झाला इथं अगोदर पासून पोहोचला आम्हालाही इथं यायला अर्धा तास वेळ गेला ताईंनी त्यांच्या भाषणामध्ये या गोष्टीचा उल्लेख करावा कि आज पर्यंत स्वर्गीय मुंडे साहेबांचा या विजया दशमीच्या दसरा मेळाव्याचा अभूतपूर्व मेळावा जर कुठला असेल तर तो आजचा आहे आणि आज इथं उपस्थित दसरा मेळाव्याला आलेल्या सर्वांना मी नतमस्त होऊन दंडवत घालतो की आपण एवढं प्रेम मुंडे कुटुंबावर ताईवर या ठिकाणी दाखवता खर तर परिस्थिती हा मेळावा होण्यासारखी काही दिवसापूर्वी नव्हती अभूतपूर्व पाऊस आला अतिवृष्टी आली पूर आला गोदावरीत मांजरा आला मांजरात आला सिंधफानात आला भयंकर शेतकऱ्यांचं संकट शेतकऱ्यांच्या समोर संकट आलं संकट असताना माझी आणि ताईंची चर्चा झाली की आपण काय करावं पण ताईने निर्णय घेतला काही जरी झालं तर या दसऱ्याची परंपरा मोडायची नाही मी ताई आपले मनापासून अभिनंदन आभार मानतो आज छेत आज मी मंत्रिमंडळात नाही फक्त आमदार आहे पण माझी बहीण मंत्रिमंडळात आहे आणि शेतकऱ्याच्या शेवटच्या टोकापर्यंत शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत आपल्या पंकजाताई महायुतीच्या सरकारकडून मिळवून दिल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास मी या निमित्तानं आपल्या समोर व्यक्त करतो खरं ही दसऱ्याच्या मेळाव्याची परंपरा जे फक्त घोषणा द्यायला आले त्यांना मेळावा कधी सुरू झाला पहिला दसरा मेळाव्याला कोण आलत काय माहित तुम्ही बोलू द्यायला आलात का बंद करायला आलात तुम्हाला कसं समजू मला सरळही समजून सांगता येत आणि उलटही सांगता येत भगवानगडाच उद्घाटन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं दसऱ्याच्या दिवशी त्या दिवसापासून दसऱ्याच्या या मेळाव्याची परंपरा या दसऱ्याच्या मेळाव्याला देशाच्या ऐतिहासिक नकाशावर जर नेला असेल तर आजही डोळ्यात पाणी येत ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मेळावा जगाच्या नकाशावर नेला आणि आज अभिमान वाटतो मला माझ्या बहिणींचा आणि प्रीतमचा सुद्धा की साहेब गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणीत ही परंपरा चालू ठेवलीय मला माझ्या बहिणीचा सार्थ अभिमान आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आम्ही लहान होतो लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा भगवान गडावर जाऊन पाहिजो हा दसरा मेळावा साहेब नेहमी सांगत की ही विचाराची देवाण घेवाण मी देवाण घेवाण बघत असताना पुढे आलो परत मागं बघितलं पुढे आलो परत माग बघितलं मग मागच्या दसऱ्याला मी होतो मागच्या दसऱ्याला मी होतो त्यातले अनेक जण महाग दिसणार म्हटलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं कुणी जर हा विचार घेऊन संबंध आलेला प्रत्येक जाती धर्मातला बाबांचा भक्त स्वर्गीय मुंडे साहेबांचा अनुयायी या सगळ्याला संपवायला कोण जर निघाला असेल तर त्याला कधी दहा जन्म सुद्धा संपवता येणार नाही काही जण म्हणले स्वर्गीय मुंडे साहेबांचं आता सगळं संपलं माझं आपल्याला एवढं सांग अनेक जणांना हे ऐकायचं कारण मी बरेच दिवस झालं ताई बोललोच नाही मैंने सोचा की इस सफर में खामोश रहना ही ठीक है न कुछ करते हो खाई पण आज आपल्याला सांगतो मी विद्यार्थी चळवळी पासून ज्या ज्या वेळेस ज्या ज्या जातीच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्या त्या वेळेस त्या प्रत्येक जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे अरे हे तुमच्या बसला आपल्याला नाही आहे तुमच्यापासून लपलेला लपल्याला नाही पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथं आपण आलो बसलोत मराठा समाजाला आरक्षण दिलाय आम्हाला आनंद आहे कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो पण काही जणांना या आरक्षणाच्या आढ राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं ईडब्ल्यू इडब्ल्यू एस इकॉनॉमिक विकर सेक्शन एक उदाहरण सांगतो तुम्ही ऐका कि नाही माध्यमांनी ऐकावं ओबीसीच आता आलेलं एमपीएससी हो। चा, चा रिझल्ट त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी चारशे पन्नास मार्क जर मी मराठा समाज म्हणून इतर स्वर्ण समाज म्हणून मला कुठलंच रिझर्व्युशन मिळत नाही मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडे चारशे पास झाला असतो प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी नापा कुणाला फसवत आहे काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी अरे मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय सरकार आताही करत आहे पण आज हा मेळावा जसा स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय सुरु होऊ शकत नाही आणि संपत शकत नाही तस आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलं आणखीन ते आमचं म्हणणं नाही पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात, ताटात। शेवटी हा मेळावा विचाराची देवाणघेवाण आहे जानकर साहेब बरोबर आहे एक गोष्ट लक्षात घ्या मी मागच्या अडीचशे दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे माझी बहीण तासन तास माझ्या जवळ येऊन बसत होती अशी वाईट मानसिकता माझी झाली होती मला आधार देत होती त्या काळात ज्या काळात ही सर्व माध्यम माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना पण मला एकच सांगायचंय माझ्या विरोधात जे घोटाळा काढला कोर्टात गेले कोर्टातून निकाल मला क्लीन चिट दिली आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला हे चुकीचं कसं केलं म्हणून आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय हे लक्षात घ्या म्हणून आज दसऱ्याच्या मेळाव्यात शेवटच्या दोन मिनिटात मी आपल्याला एवढं सांगतोय या दसऱ्याच्या मेळाव्यात मी एवढंच सांगतोय ना आम्ही कुणाला विरोध केला ना आम्ही कुणाच्या विरोधात आहोत म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्याला सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला सुरुवात करावी लागेल की आज ज्या बीड जिल्ह्यामध्ये जाती पातीच एकमेकाला न बघणं एका जातीचा दुसऱ्या जातीचा जिगरी दोस्त त्यांची दोस्ती तुटली हे वातावरण आपल्याला सगळ्याला मिळून बदलायचं आहे आणि सर्व जाती धर्मातला हा द्वेष पूर्णपणानं काढायचा आहे हाच या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं ताईंची परवानगी घेऊन मी संदेश देतो Y todo es tanto... आग तो लगी थी घर में आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा बच... आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा घर में आग लगी है तो बचा क्या है मैंने दोस्त का कहा मैं बचा हूं तो दोस्त ने कहा अगर तू बचा है तो जला क्या है शेवटी हर मुश्किल आमच एक तुम्हारा संगतो हर मुश्किल को हसते हसते तुमच्या समोर डोकं फोडून मी अरबिक भाषेत जरी शेर सांगितला ना तरी असेच को हसते हसते झेल हम आम्ही सगळंच हर मुश्किल को हंसते हंसते झेलते हैं हम हम आंधियों में भी चिराग जलाते चलते हैं खूब खूब धन्यवाद संत भगवान भगवान सा राष्ट्र संत भगवान एकच आनंदाची गोष्ट या ठिकाणी सांगतोय अनेक दशक मुंडे साहेब असल्यापासून गडाला दहा एक्कर जागा वन विभागाची लागणार होती ताईंच्या प्रयत्नातून माझ्या पाठपुराव्यातून केंद्रातून आदरणीय मोदी साहेबांनी अमित भाई शहा साहेबांनी भूपेंदर साहेबांनी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री अजितदा एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वांनी प्रयत्न केले आणि दसऱ्या दिवशी ती जागा भगवान गडाला दहा एकर मिळालेली आहे आपल्या सर्वांच्या वतीनं मी ताईंचे म्हणजे सरकारमध्येच म्हणून आणि केंद्र सरकारचे सर्वांचे मनापासून आभार मानतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका